आणि आता एक मोठी बातमी हाती येते, ते म्हणजे बँक व्यवहारांवरती आता सीसीटीव्हीची नजर असेल. आरबीआयने या संदर्भात आदेश दिलेले आहेत. करन्सी चेस्टवरती देखील सीसीटीव्हीची नजर असणार आहे. बँकांमधल्या हेराफेरीला चाप बसवण्यासाठी आरबीआयने या संदर्भात आदेश दिलेले आहेत. आठ नोव्हेंबर ते तीस डिसेंबरपर्यंत बँकांवर सीसीटीव्हीची नजर असेल. अनेक खासगी बँका, सहकारी क्षेत्रातल्या बँका यांच्यावरती हेराफेरी केल्याचा आरोप होतोय आणि त्या पार्श्वभूमीवर अशा प्रकारचे आदेश आरबीआयकडून येणं हे एक महत्त्वाचा निर्णय आहे. प्रशांत कदम आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. प्रशांत, काय अपडेट्स या संदर्भात?
आठ नोव्हेंबर तीस डिसेंबर पर्यंत सगळं फुटेज जे आहे, सीसीटीव्ही फुटेज बँकांना मेंटेन करावं आणि ज्या आपल्या सीबीआय आणि ईडी यांनी ते मागितल्यानंतर बँकांना सादर करावं लागणार आहे. साहजिकच गेल्या सात आठ दिवसामध्ये ज्या पद्धतीच्या घटना वाढलेल्या आहेत आणि ज्याच्यामध्ये बँकेची देखील या घटना समोर आल्यानंतर अशा पद्धतीच्या नवीन गाईडलाईन्स आरबीआयने सादर केलेल्या आहेत. कारण कॅश काउंटरवरून बऱ्याच मोठ्या प्रमाणात बँका देखील काळा पैसा पांढरा करण्याच्या केंद्र बनत चाललेल्या आहेत आणि त्यामुळं बँकांना शिस्त लावण्यासाठी अशा पद्धतीचा हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नम्रता.
प्रशांत, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. त्यामुळे आता बँकांमध्ये होत असलेल्या हेराफेरीला आता चाप घालण्यासाठी त्यावरती सीसीटीव्हीची नजर असेल.